नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामींचे पारायण कसे करावे ते पाहणार आहोत. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचे पारायण का करावे, कसे करावे, कधी करावे हे सर्व आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पारायण कधी करावे? श्रींच्या भक्तीला आणि सेवेला काळ वेळेचे बंधन नाही. पारायण करताना ते श्रद्धेने आणि विश्वासाने करावे. तथापि पारायणासाठी सोमवार, गुरुवार आणि पर्वणीचा काळ उत्तम मानला जातो. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिथींना 3 दिवसांचे पारायण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच संपूर्ण पोथीचे वाचन करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीची 3, 7, 11 आणि 21 अशी पारायणे करावी. किंवा रोज एक अध्याय वाचला किंवा ऐकला तरीही चालेल. सकाळीच स्नान, नित्याची देवपूजा करून भोजनापूर्वी पारायण करावे. पारायणाची पद्धत: वेळ निश्चित केल्यास उत्तम. स्नान करून शुद्ध वस्त्रे नेसावी. मस्तकी गंध लावावा. नित्याची देवपूजा करावी. कुलदेवत, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे स्मरण करावे. वडीलधाऱ्यांना वंदन करावे. चौरंगावर उत्तम वस्त्र, अंथरूण ठेवावे. त्यावर श्री स्वामींची तसबीर आणि मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी. समई लावावी. गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पंचोपचारांनी श्रींची पूजा करावी. गंधाक्षता आणि पुष्प वाहून पोथीचीही पूजा करावी. पारायण: आसनावर बसून श्रीनाम आणि पोथीला वंदन करून आणि त्यातील अर्थ नीट समजून घेऊन शांतपणे वाचन करावे. या समयी श्री स्वामी महाराज आपल्यासमोर साक्षात बसलेले आहेत असा भाव असावा. चित्त प्रसन्न असावे. वाचन चालले असताना साजूक तुपाचा अखंड दीप लावावा. वाचन झाल्यावर स्वामींच्या फोटोला गंध, हळद, कुंकू आणि फुले व्हावी. उदबत्ती आणि धूप ओवाळून वंदन करावे. नैवेद्य दाखवावा आणि सर्वांनी प्रसाद घ्यावा. ब्राह्मणास आणि ब्राह्मण दाम्पत्यास भोजन, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करावा. किंवा एखाद्या सज्जन ब्राह्मणास शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. विशेष नियम: एकाग्रता. वाचन करताना मन एकाग्र ठेवावे. इतर विचारांना दूर ठेवावे. उच्चार: शब्दांचा उच्चार योग्य रीतीने करावा. अर्थ: वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. भक्ती: पारायण करताना भक्तिभावाने वाचन करावे. श्रद्धा: पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करावे. नित्यनियम: पारायण काळात सदाचाराने राहावे. ब्रह्मचर्य पाळावे. वादविवाद, भांडण, तंटे टाळावेत. श्रींचे नामस्मरण करावे. त्यांच्या चरित्र कथांचे आशय लक्षात घेऊन त्यावर चिंतन आणि आत्मपरीक्षण करावे. पारायणाचे काय फायदे आहेत? आध्यात्मिक उन्नती. पारायणामुळे मन शांत, प्रसन्न आणि एकाग्र होते. नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळून सकारात्मक विचारसरणी विकसित होते. भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होते. अशा प्रकारे तुम्ही स्वामींचे पारायण करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.